MaharashtraNama Live, बातमी विश्वासाची, सर्वसामान्यांच्या हक्काची.
आत्ता थोडं म्हणजे हे कमी होतं, पण इथून पुढं आता येणाऱ्या काळामध्ये शिरूर तालुका हा प्रामुख्याने आपण डोळ्यासमोर ठेवून शिरूर तालुक्याचा सर्वांगीण विकास कसा होईल याकडे आपण प्रामुख्याने लक्ष देणार आहे. च्या काळामध्ये ह्या शिरूर तालुक्याचे आमदार अशोकबापू पवार ज्यावेळेस होते त्यावेळेस शिंदोडीला जाणारा जो रस्ता आहे तर तो रस्ता जे आहे अनेक वेळा मागणी करून त्या ठिकाणी कार्यकर्त्यांनी मागणी करून तो रस्ता झाला नाही. त्यामुळं पहिलं प्रामुख्याने आपण ह्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजींक 5 किलोमीटरचा मुख्यमंत्री सडक योजना त्या याच्यामधून आपण एक त्यांना प्रस्ताव दिलेला आहे. मांडवगणची काय कामं दिलेली आहेत, नाहोरे आसन किंवा चिंचणी आसन, लिमोना आसन, गुनाट आसन, आंबळा आसन, उरळगाव आसन असे मिळून आपण एक 20 कोटी रुपयाची कामं त्या ठिकाणी कामाचे प्रस्ताव ग्रामविकास मंत्री त्या ठिकाणी त्यांच्याकडे दिलेले आहेत. आणि काही आपल्या बहुजन समाजापैकी जे गोरगरीब लोक आहेत त्यांच्याकरता जी घरकुलं येणार आहेत त्याच्यामुळं त्यांनाही त्या ठिकाणी त्याचा लाभ मिळावा त्याच्याकरता सावे साहेबांना आपण त्या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. आणि देवेंद्रजींना हे सर्व गोष्टी करत असताना शिरूर तालुक्यामध्ये आपण त्या ठिकाणी देवेंद्रजींना भेटून शिरूर तालुक्यामध्ये जे राजकारण इथून पाठीमागच्या काळामध्ये होतं ते राजकारण इथून पुढच्या काळामध्ये होणार नाही याची काळजी घेण्याकरता आपण त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. भारतीय जनता पार्टी असन किंवा राष्ट्रवादी असन आणि जय मल्हार क्रांती संघटना ही घटक पक्ष म्हणून एकत्र काम करते. पाठीमागच्या काळामध्ये काय झालं, कुणी कुणावर अन्याय केला, कुणी कुणावर काय केलं ही आपल्याला सांगता येत नाही किंवा बऱ्यापैकी बाकी लोकांना माहिती पण आहे. पण जे बाकीच्यांनी केलं ते आता इथून पुढच्या काळामध्ये आपल्याला करता येणार नाही. आज शिरूरमध्ये आल्यानंतर अनेक ठिकाणी थांबल्यानंतर मला काही गोष्टी समजल्या की जी गोष्ट अशोकबापू पवार यांच्या काळामध्ये त्यांच्या कार्यकर्त्यांनी काही कामांवरती, लोकांच्या कामांवरती अन्याय केला किंवा कामामध्ये गेले किंवा कामं काढण्याचा प्रयत्न केला किंवा त्या ठिकाणी त्यांना डॅमेज करण्याचा प्रयत्न केला, तर मी त्याच पद्धतीने या ठिकाणी आपल्याला सांगतो की मला समजलं की त्याच पद्धतीने हे इलेक्शन झाल्यानंतर काही कार्यकर्त्यांचं त्या पद्धतीने चालू आहे. तर मी आपल्या माध्यमातून या ठिकाणी आव्हान करतो की आपण अशा जर गोष्टी पुढं जर समोर आल्या, राष्ट्रवादी काँग्रेस असन किंवा इतर कुणीही असो, त्या ठिकाणी कुटुंबाच्या याच्यापर्यंत कुणीही जाऊ नये. कुणाचं कामं काढण्यापासून किंवा कुणाचं कुटुंबाचं वाटोळं करण्यात इतकं आपण खालच्या पातळीला जाऊन कुणी काम करू नये. आपल्यामुळं समाजाचं, आपल्यामुळं पक्षाचं नाव खराब होणार आहे. त्यामुळं अशी जर काय गोष्ट जर झाली तर ती माझ्या घटक पक्षामधले जरी काही लोक असतील तर त्या ठिकाणी मी त्यांचा नक्की विरोध करीन असं या ठिकाणी आपल्याला सांगतो.
2001.
या ठिकाणी 5 वर्ष अजून राहिलेले आहेत. याच्यामध्ये प्रामुख्याने या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी झालेले आहेत. माझे चांगले संबंध आहेत. जय मल्हार क्रांती संघटना महाराष्ट्रभर त्यांच्या पाठीमागं, महायुतीच्या पाठीमागं राहिलेले आहे. येणारा काळ आपल्याला डोळ्यासमोर ठेवून ह्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाल्यामुळं शिरूर तालुक्याला प्रामुख्याने, या शिरूर तालुक्याचं मी भूमिपुत्र आहे आणि यामुळं शिरूर तालुक्याला जास्तीत जास्त निधी मुख्यमंत्री याच्यामधून कसा आणता येईल, मंत्रिमंडळातून कसा आणता येईल याचं इथून पुढच्या काळामध्ये मी त्या ठिकाणी सर्व करणार आहे. आणि राहिलं पुढच्या पंचवार्षिकला उभं राहायचं किंवा काय, तर आपण पहिलं लोकांची कामं करणं गरजेचं आहे. त्यामुळं 5 वर्ष आपण या ठिकाणी तयारीला घालवणार आहे. 5 वर्ष आपण प्रामुख्याने तयारी करणार आहे. आपण लोकांपर्यंत जाऊन लोकांची सेवा करण्याचा प्रयत्न करणार आहे. ह्या तालुक्याचे भाग्यविधाते आदरणीय बाबुराव पाचरणे साहेब यांना डोळ्यासमोर ठेवून, ते आमचे गुरु होते, त्यांनाच गुरु मानून ह्या तालुक्याच्या सर्वांगीण विकास कसा होईल याच्याकडे लक्ष देऊन 5 वर्षानंतर आपण नक्कीच समाजासमोर जाऊन आपण महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजींना या ठिकाणी आपल्याला संधी द्या असं आपण त्या ठिकाणी मागणार आहे.
येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये आपल्या संघटनेची काय भूमिका असणार?
महाराष्ट्रामध्ये जय मल्हार क्रांती संघटना ही महायुतीमध्ये समाविष्ट असल्यामुळं आपण परवा अधिवेशन घेऊन त्या ठिकाणी घोषणा केलेली आहे व सर्व समाज बांधवांनी, महाराष्ट्रातल्या सर्व बहुजन समाजाने त्या ठिकाणी हे केलेलं आहे. आज आपल्या महाराष्ट्रामध्ये बहुजन समाजाचं काम चालू होतंच, पण त्याच्यामध्ये अनेक संघटना, मग वंजारी समाज असन, बौद्ध समाज असन, मातंग समाज असन, नाभिक समाज असन, लव्हारा समाज असन, सुतार समाज असन, कोळी समाज असन, भिल्ल समाज असन, पारधी समाज असन, 18 पगड जाती त्या ठिकाणी, माळी समाज असन, ही सर्व मराठा समाज असन, हे सर्व समाज बांधव त्या ठिकाणी आपण एकत्र करून आपल्याला त्या ठिकाणी पाठिंबा दिलेला आहे. ज्या संघटना त्यांच्या होत्या त्या संघटना त्याच्या आपल्या संघटनेमध्ये विलीन करून त्या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे आपण पदं देऊन येणाऱ्या काळामध्ये जय मल्हार क्रांती संघटना ही प्रत्येक जिल्ह्यामध्ये ज्या ज्या ठिकाणी आपल्या लोकांची तयारी असन, जे ज्या ठिकाणी कॅपेबल लोक असतील त्या ठिकाणी आपण नक्की महायुतीमधून तिकीट देण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी उभे उभे करण्याचा प्रयत्न आपण जय मल्हार क्रांती संघटनेच्या माध्यमातून करणार आहे.
MaharashtraNama Live, बातमी विश्वासाची, सर्वसामान्यांच्या हक्काची.